सर्वांना रामकृष्ण हरी. आज आपण आठ मात्रेची सरपट बघणार आहे.
रामकृष्ण हरी.
त्याच्यामध्ये नागतिट गदिगण हे त्याच्यामध्ये वाजवलं जाणार आहे, नागतिट गदिगण. आणि त्याच्यामध्ये दोन सरपटी आपण आज देणार आहे याच्यामध्ये. तर बघा त्याचे नागतिट गदिगण कसा वाजतो त्याच्यामध्ये, त्या सरपटीमध्ये बघा. धा तिट गदिगण, हा धा तिट गदिगण नाग तिट गदिगण. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटला या बोलाची मी तुम्हाला परत एकदा बोलून दाखवणार आहे, हे बोल कसे वाजतात आणि कसे बोलायचे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला मी ज्यांना लिहून घ्यायचे त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. हम्म तो स्पीड मध्ये कसा वाजेल तो पण तुला दाखवतो. धा समजलं? आता हळूहळू वाजव. धा तिट गदी गण गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. बघा, धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. वाजून दाखव एकदा मला परत. नाग गदी गण खाली वाजव. परत एकदा तुला वाजून दाखवतो. धा तिट गदी गण गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग.
एवढ्या स्पीडमध्ये आपल्याला वाजवायची ती. परत एकदा बघ. धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण धा तिट धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी धा तिट गदी गण नाग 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 तिट गदी गण. कळलं? वाजव एकदा परत, हळूहळू वाजव, घाई नको करू. धा तिट नाग तिट गदी गण नाग नाग तिट नाग तिट गदी गण. वाजव वाजव. चाट जोरात वाजली पाहिजे. नाग तिट नाग तिट नाग तिट. समजलं? आता आपण दुसरी सरपट घेऊया. आता इकडे दहा तिट वाजवला, इकडे दहा तिट नाही वाजवला, डायरेक्ट इकडे नाग तिट. हा, नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता कती टकता. बघा, नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता. कळलं? हळूहळू वाजवा. नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता. नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता. आता मी तुला एकदा परत वाजून दाखवतो. नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता. नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता.
नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण ता नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टक ता नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण ता नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण ता नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. समजलं? वाजव परत एकदा. कती. आता याचे बोल सांगतो बघा. धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. आता दुसरी सरपट. नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता. परत पहिली सरपट तुम्हाला सांगतो. धा तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण. आता दुसरी. नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण नाग तिट गदी गण कती टकता. कळलं तुला?
करू बंद.